नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण उत्तप्पा बनवणार आहे. हा उत्तप्पा बनवताना मी डाळ तांदूळ न भिजवता न वाटता अतिशय छान मऊ लुसलुसीत उत्तप्पा तयार होतो. याबरोबर एक खास चटणी बनवलेली आहे. यासाठी मी न खोबरं न भाजकी डाळ वापरली आहे. चला तर आपण चटणी बनवायला सुरुवात करूया. यासाठी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत आणि गॅसची फ्लेम लो ठेवून आपल्याला छान खरपूस असे शेंगदाणे इथं भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान खरपूस भाजून झाले की ते एका भांड्यामध्ये काढून थंड व्हायला ठेवायचे आहेत. शेंगदाणे थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये एक वाटी मी इथं दही घालणार आहे. त्यामध्ये एक चमचा साखर, अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा इथं मी लाल तिखट घातलेला आहे. जर तिखट जास्त असेल तर तुम्ही अर्धी चम अर्धा चमचा घालू शकता. आता मिक्सरच्या भांड्याचं झाकण बंद करून आता मिक्सरला आपण छान अशी बारीक चटणी वाटून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय छान बारीक चटणी इथं आपली तयार झालेली आहे. ही चटणी बनवताना न आपण खोबऱ्याचा वापर केला आहे न भाजक्या डाळीचा. अतिशय छान टेस्टी ही चटणी तयार होते आणि या रवा उत्तप्प्याबरोबर तर खूपच छान लागते. मी नेहमी ही चटणी रवा उत्तप्प्याबरोबर बनवते आणि ही चटणी बनवायलाही वेळ खूप कमी लागतो, अगदी झटपट बनवून तयार होते. चला तर आपण उत्तप्पा बनवायला सुरुवात करूया. यासाठी इथे एका बाउलमध्ये मी दोन वाट्या रवा घेणार आहे. सुरुवातीला एक वाटी रवा मी बाउलमध्ये घेतलेला आहे आणि दुसरी वाटी घातलेला आहे. हा रवा स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने एक वाटी इथं मी दही घेतलेला आहे. रवा आणि दही छान मिक्स करून घेणार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसंच शेजारी असलेलं बेल आयकॉन दाबा. हे दाबल्यामुळे ज्या मी नवनवीन रेसिपी टाकेल त्याचं सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. बघा आता रवा आणि दही व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घा घालून घेतलेलं आहे आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आपण इथं गरजेनुसार घालणार आहे. आता पाणी हे घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे बॅटर आपल्याला थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून मी आणखीन अर्धी वाटी पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. दह्याच्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन मी यामध्ये घातलेलं आहे आणि तेही मिक्स करून घेऊया.
आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण तुम्ही पाहू शकता की व्यवस्थित अगदी दही या रव्यामध्ये मिक्स झालेलं आहे. छान आपलं बॅटर इथं तयार झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवूया आणि यासाठी लागणाऱ्या भाज्या पाहूया. इथे मी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, एक टोमॅटो, चार हिरव्या मिरच्या आणि एक कांदा. मिरची जर तिखट असेल तर दोनच घ्या, ह्या मीडियम तिखट मिरच्या आहेत म्हणून मी चार घेतलेल्या आहेत. आता ह्या सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि बारीक कट करून घेतलेल्या आहेत. बघा, या पद्धतीने तुम्ही पाहू शकता सर्व भाज्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या कट केलेल्या भाज्या जे आपण हे बॅटर केलेलं आहे त्यामध्ये घालून घेणार आहे. या उत्तप्प्यामध्ये मी इनो किंवा सोड्याचा अजिबात वापर करणार नाही, तरीही खूप छान मऊ लुसलुसीत असा हा उत्तप्पा तयार होतो आणि अगदी झटपट होतो. आता ह्या कट केलेल्या भाज्या सर्व घालून घेतल्यानंतर त्या आपण व्यवस्थित अशा मिक्स करून घेणार आहे. बघा, जर तुम्हाला बॅटर थोडंसं घट्ट वाटलं तर आणखीन त्यामध्ये तुम्ही एक दोन चमचे पाणी घालू शकता. घट सग घट्ट असेल तरच घाला, जर व्यवस्थित असेल बॅटर तर नाही घातलं तरी चालेल. माझं व्यवस्थित बॅटर झालेलं आहे त्यामुळे मी इथं पाण्याचा वापर केलेला नाही. आता यामध्ये मी एक चमचा मीठ घालणार आहे. आता मीठ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला सर्व एकत्र व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मीठ मी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपलं उत्तप्पा बनवण्यासाठी बॅटर तयार झालेलं आहे. गॅसवरती आता मी एक तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्यावरती तेल घालून घेऊया आणि तव्यावरती तेल सगळीकडे व्यवस्थित असं आपल्याला पसरून घ्यायचं आहे. का या पद्धतीने तव्यावरती मी सगळीकडे तेल पसरून घेतलेलं आहे. तवा घात तव्यावरती तेल घातल्यामुळे उत्तप्पा खाली चिटकत नाही आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला हा उत्तप्पा करायचा आहे. आता तेल घातलेला तवा गरम झाल्यानंतर आपण यावरती तयार उत्तप्प्याचं बॅटर घालूया आणि थोडंसं आपण ते पसरून घेणार आहे. खूप पातळही नाही खूप जाड नाही, अगदी मीडियम आपल्याला इथं उत्तप्पा करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने व्यवस्थित असं बॅटर मी तव्यावरती पसरून घेतल्यानंतर त्यावरती मी थोडासा अगदी पावभाजी मसाला घालणार आहे. पावभाजी मसाल्यामुळे याला खूप छान अशी टेस्ट येते, आमच्याकडे ते खूप आवडतं म्हणून मी थोडासा पावभाजी मसाला वरून घातलेला आहे. आणि नंतर त्यावरती झाकण ठेवून आपण एक पाच मिनटं याला वाफ आणणार आहे, म्हणजे वरूनही उत्तप्पा छान शिजला जातो. बघा, पाच मिनिट झालेले आहेत, आपण यावरचं झाकण काढूया आणि सुरुवातीला उलतानाच्या साहाय्याने उत्तप्प्याच्या कडा सोडवून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित आपला पलटी होतो आणि तो तुटत नाही. बघा, या पद्धतीने मी उत्तप्पा पलटी करून घेतलेला आहे. खालच्या साईडने व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता दोन्ही साईडने व्यवस्थित उत्तप्पा भाजल्यानंतर मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने मी दुसराही उत्तप्पा करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता, या बॅटरमध्ये साधारणपणे चार उत्तप्पे होतात. अतिशय छान, पौष्टिक आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. आणि जर तुम्हाला तेल थोडंसं कमी वाटलं तर पुन्हा आपण वरून थोडंसं तेल घालू शकतो. बनवायलाही खूप वेळ लागत नाही. एकदा तुम्ही जर ही रेसिपी बनवून खाल्ली तर पुन्हा पुन्हा ही रेसिपी बनवाल. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. Thank you.